आज चांदवड येथे गणेश उत्सवाच्या शुभप्रसंगी शिवसेना मुख्य नेते श्री एकनाथ शिंदे यांच्या मार्गदर्शनातून आणि शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या प्रयत्नातून आणि माजी उपनगराध्यक्ष सौ कविता संदीप उगले यांच्या पाठपुराव्यातून चांदवड शहरातील श्री संत गाडगेबाबा चौक कमानीचे लोकार्पण आज शालेय शिक्षण मंत्री दादाजी भुसे, शिवसेना सचिव भाऊसाहेब चौधरी, चांदवड देवळा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल आहेर यांच्या हस्ते करण्यात आले. या कार्यक्रमासाठी आलेल्या मान्यवरांचा सत्कार आयोजक समितीच्या तर्फे करण्यात आला. यावेळी सुनील पाटील, देवाबापू वाघ, शांताराम ठाकरे, दीपक निकम, निलेश ढगे, मनोज शिंदे, नवनाथ निश्चित, दीपक शिरसाट तसेच आयोजक संदीप उगले, कविता संदीप उगले, पदाधिकारी तसेच कार्यकर्ते आणि प्रभागातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
श्री संत गाडगेबाबा मित्रमंडळाच्या गणेश मूर्तीचं पूजन आपल्या सर्वांचे नेते, राज्याचे शिक्षण मंत्री आदरणीय दादाजी भुसे साहेब, त्याचबरोबर शिवसेनेचे नेते आदरणीय भाऊ चौधरी साहेब, सुनील पाटील साहेब, इतर सर्व मान्यवरांच्या हस्ते आज गणेशाची आराधना झाली. त्याचबरोबर आपल्या स्वागत कमानीचं उद्घाटन पण मान्यवरांच्या हस्ते झालं. आपल्या सर्वांना मी ह्या गणेश पर्वाच्या मनापासून शुभेच्छा देतो. गणरायाच्या आगमनाने जशा आपल्या आयुष्यामध्ये हर्ष उल्हास येतो, तसाच येणाऱ्या काळामध्ये आपल्या राज्यातील सर्व शेतकऱ्यांच्या वरची इडापिडा या गणरायाच्या रूपाने दूर हो, एवढीच ईश्वरचरणी प्रार्थना करतो. पुनश्च एकदा आपल्या चांदवड नगरीमध्ये ह्या कमानीच्या उद्घाटनाप्रसंगी आणि आपल्या मंडळाच्या गणपतीच्या आरती प्रसंगी आदरणीय आपल्या राज्याचे मंत्री भुसे साहेब इथं उपस्थित झाले, त्याबद्दल मी आपल्या चांदवडचा आमदार म्हणून त्यांचे इथं मनापासून स्वागत करतो.
शहरामध्ये संत गाडगे महाराजांच्या नावाने स्वागत कमानीचं लोकार्पण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. या कार्यक्रमाप्रसंगी उपस्थित आपल्या मतदारसंघातील लोकप्रिय आमदार आदरणीय डॉक्टर राहुलजी आहेर साहेब, शिवसेनेचे सन्माननीय सचिव माननीय भाऊ चौधरी साहेब, या प्रभागातील गेली अनेक वर्ष अतिशय तळमळीने काम करणारे आणि स्थानिक वॉर्डातील जनतेच्या आशीर्वादाने नेहमीच शिवसेनेला, भगव्या झेंड्याला या प्रभागातील जनतेने आशीर्वाद दिले आणि उगले परिवाराने वेळोवेळी या भागातील लोकप्रतिनिधित्व संपन्न केलं. माननीय संदीप तात्या आणि त्यांचा संपूर्ण परिवार, शिवसेनेचे पाटीलजी, आमचे तालुका प्रमुख महोदय, सर्व महायुतीचे पदाधिकारी, उपस्थित बंधू आणि भगिनींनो, मला वाटतं की गणेशोत्सवाच्या आपल्या सर्वांना शुभेच्छा देत असताना आज आपल्या चांदवड शहरामध्ये एक भर घालणारा या चौकामध्ये संत गाडगे महाराजांच्या कमानीचं लोकार्पण आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेलं आहे. गाडगे बाबांचं ही जीवनपट अतिशय प्रभावी त्या ठिकाणी आपल्या सर्वांना मार्गदर्शक पण आहे. आणि आपण बघितलं असेल की साक्षात मंत्रालयामध्ये त्यांचा जो काही जीवनाचा संदेश आहे तो सुद्धा त्या ठिकाणी लावण्यात आलेला आहे. आणि म्हणून असं हे महान संत आपल्या महाराष्ट्रामध्ये होऊन गेले. मला वाटतं की त्यांनी अनेक संस्था उभ्या केल्या, परंतु त्या संस्थांमध्ये ते स्वतः आणि त्यांचं कुटुंबातलं एकही सदस्य त्या ठिकाणी त्यांनी ठेवलेला नाही. आणि म्हणून अगदी ग्रामीण भागाच्या पासून तर मुंबईपर्यंत अनेक मोठ्या संस्था, मग दवाखान्याच्या संदर्भातले प्रकल्प असतील, गोरगरिबांना निवासस्थानाच्या संदर्भातले प्रकल्प असतील, अनेक प्रकल्प त्या काळामध्ये त्यांनी उभे केलेले सर्व समाजाने बघितलेले आहेत. आणि म्हणून उगलेजी, मी विशेष तुमचं आणि संपूर्ण पदाधिकाऱ्यांचं, या प्रभागातील नागरिकांचं अभिनंदन करतो की तुम्ही संत गाडगे बाबांच्या नावाचे ही कमान या ठिकाणी संपूर्ण चांदवडकरांच्यासाठी उपलब्ध करून दिली. आणि या माध्यमातून जसं रंगमहाल आहे, माननीय अहिल्यादेवी होळकरांचं नामस्मरण त्या माध्यमातून पुण्यस्मरण आपल्याला होत असतं, त्याच पद्धतीने या कमानीच्या माध्यमातून सर्व चांदवडकरांना संत गाडगेबाबांचं नामस्मरण निश्चितपणे होईल आणि त्यांच्या जीवनाचा संदेश निश्चितपणे आमच्या पुढच्या पिढीलाही या माध्यमातून उपलब्ध होईल, एवढंच मी या निमित्ताने आपल्याला सांगू इच्छितो. मला विश्वास आहे की यापूर्वीच्याही काळामध्ये ज्या पद्धतीने प्रभागातील नागरिकांनी भगव्या झेंड्याला आशीर्वाद दिलेले आहेत, तीच परंपरा भविष्य काळामध्ये सुद्धा भगव्याला आशीर्वादाची आमदार साहेबांच्या नेतृत्वाखाली अखंडपणे सुरू राहील, हा विश्वास मी या निमित्ताने व्यक्त करतो. या ठिकाणी गणपती बाप्पांचंही दर्शन घेण्याची संधी आम्हाला मिळाली. विठ्ठलाच्या रूपामध्ये गणपती बाप्पा या ठिकाणी त्यांच्या अंगा खांद्यावर सर्व संतगणांना घेऊन त्या ठिकाणी मार्गक्रमण करताना आपण पाहतो आहोत. आणि म्हणून गणपती बाप्पाच्या आगमनाच्या प्रित्यर्थ मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो. या कार्यक्रमाच्या साठी तुम्ही आम्हाला बोलवलं, मी आपल्या संपूर्ण चांदवडकरांचा आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Uttar Maharashtra न्यूज नेटवर्कसाठी धनंजय पाटील, चांदवड.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा. अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free. Sonography फक्त 400 रुपयात, एक्सरे फक्त 100 रुपयात. लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.